शिवभारत किंवा अनुपुराण नावाचं संस्कृत काव्य शिवाजी महाराजांच्या वर आहे अशी धारणा इतिहास संशोधकांची झाली होती. त्यात एक होते कल्याणचे सदाशिव महादेव दिवेकर. ते या ग्रंथाचा छडा लावण्याची आशा मनी बाळगून होते. त्यांनी भारतातल्या वेगवेगळ्या दफ्तरखान्यांना आणि संस्थांना पत्र टाकली. ही गोष्ट आहे 1923-24च्या सुमाराची. सुमारे 90% मंडळींनी दिवेकरांच्या पत्राला उत्तरच पाठवलं नाही आणि उरलेल्या लोकांनी त्यांच्याकडे असा काही ग्रंथ नसल्याचं कळवलं. दिवेकर काही सामान्य संशोधक नव्हते. ते गप्प बसले नाहीत. ते तडक तंजावरला गेले. तिथं त्यांना तामिळमधून लिहिलेला एक ग्रंथ मिळाला. परत आल्यावर कल्याणच्या तामिळ स्टेशन मास्तरकडून त्यांनी तो अनुवादित करून घेतला. तो शिवभारताचाच तमिळ अनुवाद असल्याची तसंच मूळ ग्रंथ संस्कृतमधूनच असल्याची त्यांची खात्री पटली. मग त्यांनी परदेशात पत्र टाकली. इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी, हॉलंड अशा सगळ्या देशात पत्र टाकली. आणि काय आश्चर्य, जर्मनीतल्या लाईपझाईकच्या जर्मन ओरिएंटल सोसायटीमधून त्यांना पत्र आलं. पत्रात लिहिलं होतं की आमच्याकडं ऑफ्रे आणि बर्नेलची संस्कृत हस्तलिखितांची सूची आहे आणि तुम्ही म्हणताय तो ग्रंथ अमुक नंबरवर आणि तमुक लोकेशनवर तंजावरला सरस्वती महाल ग्रंथालयातच आहे. दिवेकर ताबडतोब तंजावरला गेले. तिथल्या ग्रंथपालाला त्यांनी ते जर्मन पत्र दाखवलं तेव्हा त्या माणसानं धूळ झाडत एक रुमाल काढला. त्यात शिवभारत मिळालं. हा ग्रंथ शिवाजी महाराजांच्याच आज्ञेवरनं मी लिहित आहे असं ग्रंथकार म्हणतो. ग्रंथ अपूर्ण आहे, परंतु तो शिवाजीराजे जिवंत असताना लिहिला असल्यानं त्याचं महत्व अपार आहे. आज आपण फाल्गुन वद्य तृतीयेला शिवजयंती साजरी करतो. हीच तिथी या शिवभारतात शिवजन्म तिथी म्हणून परमानंदानं दिलेली आहे. आज 101 वर्ष आपलं सरकार वैशाख शुद्ध द्वितीयेला साजरी करीत आहे, पण ती चुकीची तोतिया मिती आहे. शिवभारताप्रमाणेच जेधे घराण्यात मिळालेल्या शकावलीतही फाल्गुन वद्य तृतीया हीच तिथी दिलेली आहे. पुढं राजस्थानात बनेडा, बिकानेर आणि बियावर इथं 3 कुंडल्याच मिळाल्या, त्यातही फाल्गुन वद्य तृतीयाच आहे. शिवाजी महाराजांचा जन्म निश्चितपणे शालिवाहन शकाच्या 1551व्या वर्षी फाल्गुन वद्य तृतीयेला झाला असं आपल्याला या पुराव्यांद्वारे म्हणता येईल. कवींद्र परमानंद म्हणूनच महत्वाचा आहे. शिवभारत हे शिवसमकालीन माणसानं रचलेलं आहे. तो सांगतोय ते खरंच आहे, ते विश्वासार्ह आहे. त्याला आपल्याकडे प्रत्यंतर पुरावेही आहेतच. अहो, त्यानं कितीतरी नावं शिवभारतात दिलेली आहेत. आपण तर आजही चुकीचीच नावं उच्चारतो. इथं नेताजी पालकरांचं एक चित्र आहे. त्याचं नाव नेतोजी आहे, नेताजी नव्हे. तसंच दादाजी कोंडे व्हावं, दादोजी नको.
शिवाजीराजे अफजल खानाला भेटायला गेले असताना अफजल खानाच्या बरोबर एक माणूस होता, त्याचं नाव आहे बडा सय्यद, सय्यद बंडा नव्हे. अफजल खानाला भेटायला जाताना शिवाजीराजे कसे गेले, त्याच्याबरोबर कोण कोण मंडळी होती, ही सर्व माहिती शिवभारतात आलेली आहे. शिवाजी राजांबरोबर गेलेल्या 10 लोकांची नावंही कवींद्र परमानंदानंच दिलेली आहेत. काताजी इंगळे, येसाजी कंक, कोंडाजी कंक, जीवा महाला, संभाजी कावजी, सूरजी काटके, कृष्णाजी गायकवाड, विसाजी मुरुंबक, संभाजी करवर आणि सिद्धी इब्राहिम खान बर्बर अशा 10 लोकांच्या नावांची यादी हा माणूस देतोय. याला फार महत्व आहे. इतरत्र अशी अचूक नावं दिल्याचं आढळणार नाही. शिवाजी महाराजांच्या बरोबर असलेल्या इब्राहिम खानामुळे एक प्रश्न असा उपस्थित होतो की शिवाजी महाराजांच्या सेवेत नोकरीत एकूण मुसलमान होते तरी किती? एक हा इब्राहिम खान होता, त्याचा आतापता काहीही माहीत नाही. त्याला पुढं फोंडा किल्ल्याची किल्लेदारी दिली. एक काझी हैदर होता, पण तो पुढं औरंगजेबाकडेच निघून गेला. शिवाजी महाराजांच्याकडे फार मुसलमान नोकरीत होते अशी कल्पना करून देण्यात आलेली आहे. मी काही नावं सांगतो, त्या पलीकडची तुम्ही सांगा. शिवाजीराजे जेव्हा पुणे इंदापूर सुप या जहागिरीवर आले तेव्हा शहाजी राजांच्या वतीनं जे लोक आले त्यात तिघे मुसलमान आढळतात. एक होता सिद्दी अंबर बगदादी, दुसरा होता जैना खान पीरजादे, तिसरा होता बेहलीम खान. तसंच शिवाजी महाराजांच्या बरोबर आणखी काही लोक दिले होते, त्यात नूर खान बेग हे नाव आढळतं. हा त्यांच्या पायदळाचा मुख्य होता. पण गंमत अशी आहे की या सगळ्यांनाच शिवाजी महाराजांनी पुढं कधीतरी हाकलून दिलं. का किंवा कसं याची इतिहासात नोंद नाही. पण हे लोक इसवी सन 1657 नंतर आढळतच नाहीत. सगळे नवीन लोक आलेले आहेत. नूर खानाच्या जागेवर शिवाजी राजांनी येसाजी कंकाला आणलं. आपली एक नवीन टीमच शिवाजीराजांनी तयार केली. हो, आणखीन 2-3 नावं आढळतात. त्यातला एक आहे सिद्धी हिलाल. हा खेळोजी भोसल्याचा क्रीतपुत्र आहे, म्हणजे विकत घेतलेला गुलाम आहे. एक बनावट नाव अजून आहे, ते आहे मदारी मेहतर. अहो, या नावाचा उल्लेख अस्सल कागदपत्र तर सोडूनच द्या, पण बखरीत देखील नाही. आमच्या आबा चांदोरकरांनी एक कागद प्रसिद्ध केला, त्यात हे नाव आलेलं आहे, पण तो कागद आणि त्यातली माहिती विश्वसनीय नाही. याखेरीज दौलत खान असा उल्लेख आहे. पण गोष्ट अशी आहे की आपल्याकडे जलपर्यटन निषिद्ध मानलेलं होतं, त्यामुळं शिवाजी महाराजांच्या आरमारात खारवी आणि दालदी लोक भरपूर होते. हे सागर किनाऱ्यावरचे लोक, त्यांच्यातलाच एक होता दौलत खान. पण शिवाजी राजांच्या आरमारात दर्या सारंग वेंटची भाटकर आणि मायनाक भंडारी हे सुद्धा प्रमुख होतेच.
शन्ना जोशी नावाच्या संशोधकांनी शिवकालीन पत्रसार संग्रहात शिवाजी राजांच्या जवळजवळ 95 अधिकाऱ्यांची यादी दिलेली आहे. त्यात आम्ही अजून 20-25 नावांची भर घातलेली आहे. यात एकही मुसलमान नाही. आता शिवाजी महाराजांनी कल्याण भिवंडीच्या मशिदी पाडल्या त्या भागाकडे परत येतो. हा कवींद्र परमानंद म्हणतोय, त्वया गृहीत्वा कल्याणम तथा भीमपुरीमपि यवनानाम महासिद्धिनिलया किलपातिताः. हे कल्याण आणि भिवंडी देखील घेऊन आपण यवनांच्या मशिदी जमीनदोस्त केल्या. पुढं असंही म्हटलंय की तिथल्या काझी आणि मौलवींना कैद करून ठेवलं. या मुलाची कृत्य अशीच चालू राहिली तर आपल्या धर्म प्रसाराला अडथळा येईल म्हणून अफजल खानाची नियुक्ती आदिलशहानं केली असं वर्णन शिवभारतात आलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या अशा कृत्यांची वर्णनं इतर समकालीन कागदपत्रातही आलेली आहेत. हिस्टॉरिकल मिसेलॅनीमध्ये फादर हेरासनं पोर्चुगीजमधून इंग्रजीत भाषांतरित केलेली पत्र छापलेली आहेत. यात शिवाजी राजांच्या कृत्यांबद्दलचा डेसेक्रेशन ऑफ मॉस्क्स असा उल्लेख आलेला आहे. नारायण पिल्लैने तिरुवन्नमलाईच्या देवळांबाबत शिवाजी राजांनी काय केलं याचंही वर्णन दिलेलं आहे. मशिदीत रूपांतर झालेल्या या देवळात परत देवांची प्रतिष्ठापना करून कार्तिकात शिवाजीराजांनी दीपोत्सव सुरू केला. हा दीपोत्सव आजही सुरू आहे. मी फक्त शिवाजीराजांची कृत्य सांगतोय. त्यांच्या मनातले विचार काय असतील याचा विचार ज्यानं त्यानं करावा. शिवाजी महाराजांच्या धार्मिक धोरणाबद्दल तत्कालीन अनुकूल, प्रतिकूल आणि तटस्थ लोकांचं काय मत होतं तेही पाहू. शिवपुत्र संभाजी हा संस्कृत पंडित होता. एक माणूस संभाजीकडे येऊन म्हणतोय, साहेब तो सर्वज्ञ, शास्त्रांचा अर्थ तो पंडितांचा निशा होय ऐसा करिता ती. म्हणजे संभाजीला शास्त्र पुराण माहिती होती. निकाल निवाड्यात तो तरबेज होता. संभाजी शिवाजी महाराजांच्या बद्दल काय म्हणतोय ते आता पाहू. शिवाजी राजांचे जे राज्य, स्वराज्य, सुराज्य निर्माण झालं ही प्रक्रिया काही एका दिवसात झालेली नाही. या पाठीमागं शहाजी राजांचे भक्कम आशीर्वाद होते. शहाजीराजे, शिवाजीराजे, संभाजीराजे एवढंच नव्हे तर पुढं नानासाहेब पेशव्यांच्या पर्यंत ही परंपरा चालू राहिली. हिंदूंचं राज्य, हिंदवी स्वराज्याची ही कल्पना आहे. पुण्याच्या शिक्षण प्रसारक मंडळीच्या ताब्यात एक दानपत्र आहे. संभाजी राजांनी कुडाळच्या एका मंत्रशास्त्र्याला प्रतिवर्षी 10,000 सुवर्णमुद्रा देण्याचं हे दानपत्र आहे. नामदेव भट्ट बाकरे यांचा मुलगा, ज्याला संभाजी स्वामी म्हणतो, त्याला दिलेलं हे दानपत्र आहे. दानपत्रावर संभाजी राजांची 16 बुर्जी मुद्रा आहे. त्याखाली 2 ओळी संभाजी राजांनी स्वहस्ताक्षरातच लिहिलेल्या आहेत. मतम मे श्री शिवराज पुत्रस्य श्री शंभूराज छत्रपते यदत्रो परिलेखितम. हे दानपत्र म्हणजे संभाजी राजांचं आत्मचरित्रच आहे.
मालोजीराजे, शहाजीराजे, शिवाजीराजे आणि स्वतःबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. कागद 12 फूट लांब आहे. त्यावर पोर्चुगीज वॉटरमार्क्स आहेत. अक्षर अतिशय उत्तम आहे. दानपत्र संस्कृतमध्ये आहे. यात शहाजीराजांना उद्देशून संभाजीराजांनी काही विशेषणं वापरलेली आहेत. हैंदव धर्म जीर्णोद्धारण करणं धृतमती असं विशेषण लावलेलं आहे. म्हणजे शहाजी राजांनी हैंदव धर्माच्या जीर्णोद्धारासाठी नक्की काय केलं हे पुराव्याअभावी सांगता येत नाही, पण त्यांनी काहीतरी केलंय खास. त्यांचा नातूच तसं म्हणतोय. देव आणि देवालयांच्या रक्षणासाठी शहाजीराजांनी कार्य केल्याचा उल्लेख त्यात आहे. ते निशायुद्ध प्रवीण आहेत असंही संभाजीराजे म्हणतात. शिवाजीराजांच्या बद्दल संभाजीराजे म्हणतायत, हे माझे वडील, त्यांनी म्लेच्छ क्षयाची दीक्षा घेतलेली आहे. म्लेच्छ क्षय दीक्षित, निर्धारित म्लेच्छ क्षय निदान अशी विशेषणं शिवाजीराजांना बहाल करण्यात आलेली आहेत. म्लेच्छांच्या क्षयाची दीक्षा घेतलेला, म्लेच्छा क्षयाचा निर्धार केलेला असा माझा पिता आहे. स्वतःच्या धार्मिक कृत्याबद्दल संभाजी फार सांगत नसला तरी त्याचा एक शिलालेख गोव्यातल्या अंत्रुज परगण्यातील अडकोळण या गावात आहे. तिथं नदी ओलांडण्यासाठी तर होती, म्हणजे तराफा होता. संभाजीराजांचा अंमल त्या भागात आल्यावर तरीचं तिकीट त्यांनी माफ केलं. या शिलालेखातील एक वाक्य फार महत्वाचं आहे. संभाजी म्हणतोय, आता हे हिंदू राज्य झाले आहे. हे वाक्य शिलालेखात कोरण्याची संभाजीची धारणा फार महत्वाची आहे, विलक्षण आहे. शिवाजी राजांच्या धर्मराज्याची कल्पना इथं संपन्न झालेली आहे.